खेळण्यासाठी येणाऱ्या सर्व खेळाडूंचे, त्याचप्रमाणे त्या संघामध्ये आणलेल्या सर्व खेळाडूंचे ते म्हणजे संघ मालक लांबून लांबून ते या ठिकाणी एक खेळाडू घेऊन आपला एक संघ तयार करतात. त्या सर्व संघ मालकांचे आमच्या दर्यावर्दी प्रतिष्ठानतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी प्रथम पारितोषिक एकावन्न हजार रुपये आणि चषक गोपाल भट्टा दाजी. स्ट्राईकसाठी गोपाळ भट्टा आणि नॉन स्ट्राईकला दाजी नाईक आणि स्ट्रायकर गोलंदाज, गोलंदाजाचं नाव तेजस. तेजस संघाच्या वतीने पहिलं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय. संघ पंचांच्या डाव्या बाजूने उजव्या हाताने गोलंदाजी करणार आहे तेजस आणि समोर आहे तो गोपाळ भट्टा, एक नावाजलेला फलंदाज, नावाजलेला गोलंदाज समोर. पाहूया कोण याच्यामध्ये बाजी मारतो. पहिला चेंडू टाकणार तेजस. गोपाळ भट्टा याला लेगच्या दिशेने खेळून काढण्याचा प्रयत्न, स्क्वेअर कट केलेला चेंडू, एक धाव तर पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. एक धाव पूर्ण झालेला आहे. चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी केलेलं, एकदम बाउंड्री लाईनच्या बाजूला आणि दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. खरोखर अचूक धाव म्हणायला लागेल गोपाळ भट्टा याची, कारण गोपाळ भट्टा हा ह्या मैदानावर अनेक वर्ष खेळतोय, त्यामुळे ह्या मैदानावर कशी धाव काढली पाहिजेत, कशा पद्धतीने धावा जमवल्या पाहिजेत याचा पूर्ण अंदाज आहे त्याला. पुन्हा एकदा तेजस आपल्या षटकातला पुढचा चेंडू टाकेल गोपाल भट्टा याला. पंचाच्या डाव्या बाजूने उजव्या हाताने गोलंदाजी करण्यासाठी उंच मारण्याचा प्रयत्न लेगच्या दिशेने. पाहूया किती धाव मिळतात की त्या ठिकाणी झेल होतोय आणि झेल मात्र सोडतोय क्षेत्ररक्षक. एक धाव पूर्ण करतोय गोपाळ भट्टा आणि दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, मात्र दुसरी धाव काय घेता आली नाही. पुन्हा एकदा धावाचा प्रयत्न, मात्र एका धावेवर समाधान मानावे लागलेलं आहे आणि एका धावेने संघाची धावसंख्या होते तीन. आता पाहूया गोलंदाज फलंदाजाला पिन लावतोय की फलंदाज गोलंदाजाला पिन लावतोय. धावसंख्या झाली तीन. तेजस आपल्या षटकातला पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज आणि समोर आहे तो म्हणजे दाजी, दाजी नाईक. दोन्ही हे धुवाधार फलंदाज आहेत, नावाजलेले फलंदाज आहेत. पाहूया आज मात्र आत्ता मात्र चांगली लाईन आहे. लेन्स मध्ये टाकलेला चेंडू तेजस याने दाजी याला चकून घेणारा चेंडू, चेंडूचा आणि बॅटचा कोणत्याही प्रकारचा संपर्क नाही. चेंडू गेला निर्धाव यष्टी रक्षकाकडे आणि यष्टी रक्षकाकडून चेंडू येतोय पुन्हा गोलंदाज तेजस याच्याकडे. दहा ते बारा पावलांचा रनअप तेजस याचा. पंचाच्या डाव्या बाजूने उजव्या हाताने गोलंदाजी करतोय. उंच मारण्याचा प्रयत्न त्याच्या दिशेने आणि हा खणखणीत दणदणीत षटकार दाजी याच्या बॅट मधून निघालेला हा दर्यावर्दी प्रतिष्ठान षटकार आणि या सहा धावेने संघाची वाढती धावसंख्या होते नऊ. आतापर्यंत पहिल्या षटकातले चार चेंडू टाकून झालेले आहेत. तीन षटकांचा सामना असणार आहे आणि या तीन षटकामध्ये किमान सामना जर आपल्याला जिंकायचा असेल तर चाळीस ते बेचाळीस धावांचं तरी उद्दिष्ट ठेवायला लागेल. पुन्हा एकदा आपल्या षटकातला पुढचा चेंडू तेजसाचा, पुन्हा एकदा त्या दिशेने मारला चेंडू आणि हा पुन्हा एकदा षटकार. दाजी याच्या बॅटमधून निघालेला हा खणखणीत दणदणीत षटकार. धावसंख्या होणार आहे पंधरा. एक धुष्टपुष्ट असा फलंदाज आहे, तब्येत तगडी दिसते, उंची पण तशीच दिसते आणि त्या तब्येतीचा आणि उंचीचा फायदा फलंदाजी करताना मात्र चांगल्या पद्धतीने करतोय. दुसरा चेंडू द्या पंच. आणि सहा धावेने धावसंख्या होते ती म्हणजे पंधरा. चेंडू आलेला आहे शेवटच्या षटक, आपल्या पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू. समोर स्ट्रायकर फलंदाज दाजी. दाजी पाहूया पुढच्या चेंडूवर कशा पद्धतीने समाचार घेतो आणि फुलटॉस पद्धतीचा चेंडू, बॅटच्या पल्ल्यात चेंडू सापडला नाही, मात्र एक धाव मात्र मिळते ती दाजी याला एक धाव मिळते संघाला. आणि हे पहिलं षटक संपलेलं आहे. पहिल्या षटकाअखेरीस धाव संख्या होते बिनबाद सोळा. राजाराम वॉरियर्स तळवडे संघाची धावसंख्या बिनबाद तेरा, पहिलं सॉरी बिनबाद सोळाशी धावसंख्या. पहिली नाणेफेकी जिंकून, नाणेफेकीचा कौल जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं जिजा जिजाऊ तळवडे संघाने. हे काय आहे, हे नाव तिथे वरवडेली आहे, जिजा वरवडेली. जिजा वरवडे संघाने नाणे फेकून क्षेत्ररक्षण स्वीकारलं आणि राजाराम वॉरियर्स तळवडे संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलं आणि पहिल्या षटकाअखेरीस धावसंख्या झालेली आहे बिनबाद सोळा.
धन्यवाद विकासचे, तुम्हाला थोडस थांबवतोय. पुन्हा एकदा आपण मी सायरस दाभोळकर जोडलो जातोय समालोचनासाठी. धावसंख्या आपण पाहतोय सतरा. दाजी नाईक यांच्या बॅट मधून आपण पाहिलंय तर चांगली फटकेबाजी केली जाते. या दरम्यान आता मात्र स्ट्राईक एंडला आपण पाहणार आहात गोपाल भट्टा कशा प्रकारे फलंदाजी केली जाणार त्यांच्या माध्यमातून. दुसऱ्या साईडला आपण पाहतोय सुदर्शन, ज्याने सुरेख गोलंदाजी केली होती तोच सुदर्शन आता मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू पायचीत पकडला जातोय. Gopal Bhatta back to the pavilion. मोठा हादरा म्हणावा लागेल राजाराम वॉरियर्स तळवडे संघाला. गोपाळ भट्टा यांच्या माध्यमातून पहिला गडी बाद होतोय. विचार करायचा झाला मित्रांनो, जिजा वरवडे संघ पहिल्या फेरीतील सामन्यामध्ये चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स आपल्याला पाहायला मिळाला. अटी तटीचा सामना झाला. दोन चेंडू दोन पर्यंत धाव संख्या पोहोचली. थोडस खराब क्षेत्ररक्षण सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. दोन झेल सुद्धा सुटले. बारा चेंडू आणि तेरा धावेची गरज असताना चांगल्या प्रकारे गोलंदाजी केली गेली ती म्हणजे सुदर्शन आणि जिजा वरवडे संघाकडून. आणि आता या दुसऱ्या फेरीमध्ये दाखल होतोय. विजय संपादन करून तो जिजा वरवडे संघ. आता मात्र गोपाळ भट्टा याची जागा घेण्यासाठी सिंधुदुर्गाची आन बान शान दर्शन बांदेकर या ठिकाणी दाखल झाले. तर पाहायचं आहे, पहिल्या चेंडूवरती फटका सजला होता. अलॉंग the कार्पेटने चेंडू ट्रॅव्हल झालाय लॉंग ऑफला. एक धाव सुरक्षित पूर्ण केली जाते. एका धावेने धावसंख्या पुढे सरकते. धावसंख्या होते ती म्हणजे अठरा. तर मात्र गोलंदाजी राईट हँड राऊंड विकेटने मारा दाजी नाईक यांच्यासाठी पाहायचा आहे. दाजी, हो हो, आता मात्र स्लो पद्धतीचा चेंडू होता, चकवण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु उजव्या यष्टी बाहेरचा चेंडू अवांतर चेंडू दंड दिला जातोय. अवांतर स्वरूपाची धाव एकोणीस धावांपर्यंत मजल. दुसरं षटक प्रगतीपथावर आपण पाहतोय. तीन षटकांचा सामना असणार आहे. या तीन षटकामागे पस्तीस ते चाळीस धावा उभाराव्या लागणार आहेत. त्या म्हणजे राजाराम वॉरियर्स तळवडे संघाला, कारण तितक्या ताकदीचे फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. आता मात्र त्या ठिकाणी नरेश याचं क्षेत्ररक्षण चुकतंय. टांगा पलटी, चेंडू फरार येतोय. दर्यावर्दी प्रतिष्ठान चौकार. दोन
प्रतिष्ठानच्या स्वयंसेवकांनी चेंडूवर लक्ष ठेवायचं आहे आणि चेंडू गेलेला बाहेर तो लवकरात लवकर आतमध्ये कसा गेल याच्याकडे लक्ष द्या. पुन्हा एकदा पुढचा चेंडू.
सुदर्शन पाहायचा आहे. आता मात्र हेलिकॉप्टर उडवलंय, पाहायचं अलॉंग the कार्पेटने चाललाय. अलॉंग the कार्पेटने चेंडू चाललाय. चांगलं क्षेत्ररक्षण केलं जात आहे. दोन धावा सुरक्षित पूर्ण केल्या जात आहेत. दोन धावेने धावसंख्या पुढे सरकते पंचवीस पर्यंत मजल. चालू षटकातील अंतिम चेंडू असणार आहे. पाहायचा आहे दाजी कशा प्रकारे फटकेबाजी केली जाणार. NAVLAI EVENTS यांच्या माध्यमातून आपण पाहू शकता लाईव्ह टेलिकास्ट एका चांगल्या प्रकारे अव्वल दर्जाचं थेट प्रक्षेपण केलं जात आहे. सुदर्शन आपल्या षटकातील पुढचा चेंडू पुन्हा एकदा ताकदीचा वापर केला जातोय. मिड विकेटला चेंडू ट्रॅव्हल झालाय. एक धाव सुरक्षित पूर्ण आणि एका धावेवरच समाधान मानतायत दोन्ही फलंदाज. एका धावेने धावसंख्या ट्रबल धावसंख्या होते सव्वीस. दोन षटकांचा खेळ संपतोय. दोन षटकाखेरीस तेराच्या सरासरीने धावा जमवल्या जात आहेत राजाराम वॉरियर्स तळवडे संघाकडून, त्या म्हणजे सव्वीस. पाहायचं आहे अंतिम षटक हाताळण्यासाठी जबाबदारी कोणावर दिली जाणार, कारण पाहायला गेलं तर राजाराम वॉरियर्स संघ जितका ताकदीचा आहे तितकाच ताकदीचा संघ आपल्याला जिचा वरवडे संघ पाहायला मिळतोय. आकाश दातकर गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय.
त्याचप्रमाणे दर्यावर्दी प्रतिष्ठानच्या वतीने इथे आम्हाला अनेक मदतगारांनी आम्हाला मदत करतात. ते म्हणजे दरवर्षी या ठिकाणी लाईनवर जे काही आपल्याला झेंडे दिसत आहेत ते झेंडे आमची एक दर्यावर्दी प्रतिष्ठानची महिला निलिमा वासावे हिच्याकडूनही शिलाई करून मिळण्यात येतात. त्याचप्रमाणे जुई जाक्कर हे दोन महिला आम्हाला दरवर्षी या ठिकाणी झेंडे बनवून देत असतात. तसंच ह्या जागेच्या आमच्या जागेच्या जागेच्या लगतदार समीर कनगुटकर, त्याचप्रमाणे भाई विलनकर, मोहनजी पाटील असे जाग्याचे लगतदार आहेत. तेही आम्हाला या ठिकाणी स्पर्धा भरवताना कोणतीही अडचण न करता दरवर्षी या ठिकाणी आम्हाला सहकार्य करतात. त्या सर्व सहकार करणाऱ्या सर्वांचे तसेच मदत करणाऱ्या सर्व मदतगारांचे दर्यावर्दी प्रतिष्ठानतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुढील समालोचन साईराज.
धन्यवाद विकासजी. पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जोडले जातोय. गोलंदाजी मार्कवर आकाश दातकर आपण पाहतोय. राईट हँड ओव्हर the विकेटने मारा दर्शन बांदेकर यांच्यासाठी वेगवान चेंडू फेकी केली गेली होती. धावबाद पकडलं जाणार का? हो हो, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न केला गेला होता तो म्हणजे आकाशाच्या माध्यमातून. आकाश सुद्धा एका चांगल्या प्रकारचा फलंदाज, ऑलराऊंडर आपल्याला पाहायला मिळतोय.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या पॅव्हेलियनच्या बाजूला डाव्या बाजूला जे घर दिसतंय त्रिगुण आगडे यांची मिसेस या ठिकाणी दररोज उत्तुंग हा मारलेला खडखडीत दणदणीत षटकार.
डब्बे में डब्बा, डब्बे में केक, घुटना टेक और सिक्सर देख. दाजी नाईक ऑन फायर पाहायला मिळतायत. आपण रिव्ह्यू मध्ये सुद्धा पाहू शकता. राईट हँड ओव्हर the विकेटने मारा केला, स्लॉट मधला सीमा रेखा पार चेंडू आपण पाहू शकता. प्लॉट मध्ये पाठवण्यात यश मिळतंय. The man in form Daji Naik. अकरा चेंडू अठ्ठावीस धावांची त्यांची खेळी. आता मात्र वेगवान चेंडू, अवांतर चेंडू यष्टी रक्षकाला भेदून चाललाय. पंजा ओढला जातोय अवांतर धावेचा. पाच धावेने धावसंख्या झटपट बदलते. धावसंख्या होते ती म्हणजे एकोणचाळीस. आता मात्र थोडसा महागडं षटक म्हणावं लागणार आहे. एक बाद एकोणचाळीस अशी धाव संख्या. एक हाती फटकेबाजी पाहायला मिळते दाजी नाईक यांच्या माध्यमातून. षटकातील पुढच्या चेंडूसाठी सज्ज झालाय आकाश. राईट हँड ओव्हर the विकेटने मारा दाजी नाईक साठी. आता मात्र चांगल्या प्रकारे चेंडू outside of the off स्टंपची line आपल्याला पाहायला मिळाली. टप्पा पडल्यानंतर सरळ यष्टी रक्षक सुदर्शन याच्या हातामध्ये चेंडू चाललाय. निर्धाव चेंडूची सांगता. चालू षटकातील अंतिम चेंडूचा खेळ असणार आहे. एकोणचाळीस अशी धाव संख्या आपण पाहतोय. अंतिम चेंडू असणार आहे. पाहायचं कशा प्रकारे खेळी केली जाणार. आकाश दातकराच्या षटकातील पुढचा चेंडू पुन्हा एकदा वेगवान चेंडू. लॉंग लेगला चेंडू ट्रॅव्हल झाला. एक धाव सुरक्षित पूर्ण. पाहायचा आहे दुसऱ्या धावेसाठी थोडस बंबल त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. दोन धावा सुरक्षित पूर्ण. तिसऱ्या धावेसाठी धोका धोका आणि आता मात्र धोका नाकारतायत दोन्ही फलंदाज. दोन धावेवर समाधान मानताय दोन्ही फलंदाज. दोन धावेने धावसंख्या ट्रबल. धावसंख्या होते ती म्हणजे एक्केचाळीस.
एक बाद एक्केचाळीस अशी धावसंख्या दाजी नाईक यांच्या माध्यमातून आपल्याला तेरा चेंडूंवरती तीस धावांची खेळी पाहायला मिळाली. गोपाल भट्टा आता मात्र स्वस्तात माघारी परतताना आपण पाहिलं, तीन चेंडू तीन धावांचं योगदान. त्यानंतर दाजी नाईक यांची hard hitting, power hitting, power of Daji या आपल्याला पाहायला मिळाली. तेरा चेंडूंवरती तीस धावा त्यांच्या माध्यमातून. तदनंतर दर्शन बांदेकर यांच्या माध्यमातून दोन चेंडूंवरती एक धाव आपल्याला पाहायला मिळाली. टोटल आपण पाहतोय सात धावा या एक्स्ट्रा स्वरूपाच्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. सहा वाईड आणि एक लेग बाईचे या स्वरूपात एकूण एक्केचाळीस धावांपर्यंत मजल मारण्यात यश मिळतंय राजाराम वॉरियर्स तळवडे संघाला. तर गोलंदाजीमध्ये आपण पाहूया काय कमाल केली गेली, ती म्हणजे जिजा इलेव्हन वरवडे संघ. तीन षटकांचा सामना, पहिलं षटक तेजस याने हाताळलं, सोळा धावा खर्च केल्या गेल्या. तर दुसऱ्या षटकासाठी सुदर्शन याने चांगली गोलंदाजी केली, दहा धावा खर्च करून एक गड्याला माघारी पाठवण्यात यश मिळालं ते म्हणजे सुदर्शन याला. आणि तिसऱ्या षटकामागे थोडंसं महागडं षटक म्हणावं लागेल, पाच अतिरिक्त धावा दिल्या गेल्या आकाशाच्या माध्यमातून. उर्वरित षटक मात्र चांगल्या प्रकारे हाताळलं, चौदा धावा खर्च केल्या, त्यामध्ये तीन निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला मिळाले, म्हणजे तीन चेंडूंवरती चौदा धावा या आकाश धातकर यांच्या माध्यमातून खर्च केल्या गेल्या. परंतु एक्केचाळीस धावा उभारल्यात, बेचाळीस धावांचा पाठलाग करायचा करावा लागणार आहे तो म्हणजे जिजा इलेव्हन वरवडे संघाला. आणि त्या संघाकडे सुद्धा तितक्या ताकदीचे फलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहेत. आकाश दातकर असेल, सुमित हळदणकर असेल, दोन्ही चांगले फलंदाज. आकाश दातकरचा विचार करायचा झाला तर मित्रांनो केपीएल म्हणजे खारवी प्रीमियर लीग मध्ये तब्बल मला वाटतं सोळा की सतरा चेंडूंवरती त्याने एका चांगल्या प्रकारे फलंदाजी केली गेली होती. साठ ते पासष्ट धावा या एकट्याच्या, एक्क्याऐंशी धावा या एकट्याने उभ्या केल्या होत्या. षटकारांचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला वेळणेश्वर गावामध्ये पाहायला मिळाला होता. तोच आकाश दातकर इन असणार आहे फलंदाजीसाठी जिजा वरवडे संघाकडून. तर गोलंदाजीसाठी आपण पाहणार आहोत आपल्या सिंधुदुर्गाची आनबान शान, मालवणची जान दर्शन बांदेकर यांना आपण गोलंदाजी मार्कवर पाहणार आहोत. त्याचप्रमाणे कुडाळ एक्सप्रेस शोएब यांना सुद्धा आपण गोलंदाजी मार्कवर पाहणार. एक चांगल्या प्रकारची गोलंदाजीचा भरणा हा मालवण संघाकडे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु दोन्ही संघ मातबगार संघ आहे. दोन सलामीर मैदानाच्या दिशेने चालले तर बेचाळीस धावांचा डोंगर फोडण्यासाठी सलामीसाठी आपण पाहतोय आकाश दातकर आणि सुमित हळदणकर.
त्याचप्रमाणे साईराज, आज जर तू मागच्या दोन दिवसाचा विचार केलास तर आजच्या दिवसापासून प्रेक्षक वर्ग थोडा जास्त वाटत चालला असा वाटतोय.
आज आपण जर पाहायला गेलो तर डोंगरावरून, माडाच्या वाडीतून, केळीच्या बागेतून आणि स्मशानाच्या उंच कठाडावरून आणि बाउंड्री लाईनच्या पूर्ण बाहेरून तुफान गर्दी झालेली ही प्रेक्षकांची आपल्याला पाहायला मिळते. असेच मला वाटतं उद्या बलाढ्य संघ आहेत, प्रेक्षकांचा भरणा हा खरोखरच वाढत जाणार आहे. आपल्याला पुढे प्रेक्षणीय सामने पाहायला मिळणार आहेत. पाहूया आजच्या दिवसातला.
धन्यवाद विकासजी, थोडं तुम्हाला थांबवतोय, मैदानाच्या दिशेने जातोय. वैयक्तिक पहिल्या संघाच्या वतीनं पहिलं षटक हाताळण्यासाठी दर्शन बांदेकर यांच्या जवळ जबाबदारी दिली जाते. आता मात्र सुमित हळदणकर कोणत्याही प्रकारची गरज नसताना आता मात्र धावबाद पकडला जातोय. मोठा हादरा म्हणावा लागेल. Sumit back to the pavilion.
Sairaj, Sumit बद्दल जर बोलायला गेलं तर मागाच्या सामन्यामध्ये जो सामना त्यांनी जिंकला होता त्या सामन्यामध्ये ह्या सुमितने चांगली फलंदाजी झाली होती आणि त्याला तोडीस तोड जोड दिली होती ती म्हणजे आकाश धातकर यांनी, आणि त्या सलामीच्या फलंदाजीवरच त्यांची धावसंख्या तेवढी झाली होती. परंतु आज आताच्या सामन्यामध्ये पहिल्याच चेंडूवर धावचीत होतो, धाव दुसरी धाव घेण्याची काही एक गरज नसताना सुद्धा दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला सुमित याने आणि स्वतःच्या पायावर स्वतःने कुऱ्हाड ओढली म्हटलं तरी चालेल आणि तो तंबूमध्ये परतलेला आहे.
नक्कीच विकासची चांगला फलंदाज होता सुमित. एक चांगल्या प्रकारची फलंदाजी त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत होती, परंतु एक चुकीचा निर्णय त्याच्या माध्यमातून घेतला जातोय. दुसऱ्या धावेसाठी धावलं जातंय आणि आपली विकेट फेकून आता मात्र तंबूच्या आसऱ्याला पाहायला मिळतंय. तर त्याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज नरेश येतोय. नरेश हा असा फलंदाज आहे, मूर्ती लहान कीर्ती महान. या मैदानावरती अनेक वर्ष या नरेशला आपण पाहिलं तर साई साई चाफेर संघ असेल, वरवडे संघ असेल, अशा वेगवेगळ्या संघांकडून तो या ठिकाणी खेळताना आपण पाहिलं. चांगल्या प्रकारे खेळी ही त्याच्या माध्यमातून आपण सुद्धा पाहिली. तर नॉन स्ट्राईक एंडला पाहतोय, आता मात्र स्विच हिट केलाय, परंतु थोडासा फटका फसतोय आकाशाचा. एका धावेवरच समाधान मानावं लागणार आहे. एका धावेने धावसंख्या ट्रबल धावसंख्या होते ती म्हणजे दोन. दर्शन यांच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी केली जाते. या प्रेशराईज सामना आपण चारशे चाळीस व्होल्टचा सामना आपण पाहतोय. षटकातील पुढचा चेंडू आता मात्र पाहायचा आहे. फटका सजवायचा होता स्क्वेअर लेगच्या दिशेने, बॅटच्या पल्ल्यात चेंडू सापडला नाही. एका धावेवरच समाधान मानावं लागणार आहे. या एका धावेने धावसंख्या पुढे सरकते. धावसंख्या होते ती म्हणजे तीन. एक बाद तीन अशी धावसंख्या आपण पाहतोय.
दर्यावर्दी प्रतिष्ठान पालशेत आयोजित या पावसाळी हंगामातील एका मोठी स्पर्धा, गुहागर तालुक्यातील मानाची स्पर्धा. राईट हँड राऊंड विकेटने मारा. हो हो, आता मात्र वेगवान ब्रह्मास्त्र सोडलं गेलं होतं, परंतु थोडस डाव्या बाहेरचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. पंचांच्या माध्यमातून दंड दिला जातोय. पंचांच्या भूमिकेत आपण पाहतोय सातत्यपूर्ण चांगली कामगिरी त्यांच्या माध्यमातून केली जाते. असे स्ट्राईक पंच आपण पाहतोय कैलासजी पिलणकर यांना, तर दुसऱ्या साईडला स्क्वेअर लेग पंच आपण पाहतोय सागरजी पाटील. चांगल्या प्रकारे कामगिरी दोन्ही पंचांच्या माध्यमातून आपल्याला या स्पर्धेमध्ये लाभले. दरम्यान आता मात्र गोपाळ भट्टा यांनी काहीतरी कानमंत्र दिला आणि त्या कानमंत्राच्या जोरावर निर्धाव चेंडू टाकण्यात यश मिळतंय ते म्हणजे दर्शन बांदेकर यांना. चार धावसंख्येवर रोखून धरलंय. बेचाळीस धावांचा मोठा पाठलाग करावा लागणार आहे आपल्या षटकातील पुढचा चेंडू. आता मात्र चांगल्या प्रकारचा फटका सजलाय, पाहायचा आहे मिड विकेटच्या दिशेनं तितक्या ताकदीचं क्षेत्ररक्षण सुद्धा केलं जातंय. एका धावेवरच समाधान मानावं लागतंय आकाश याला. दरम्यान पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. पहिल्या षटकांती पाच अशी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळतंय. येणारे चेंडू असणार आहेत बारा आणि धावांची गरज असणार आहे ती म्हणजे आपण पाहू शकता सदतीस, म्हणजेच सोळा पॉईंट पन्नास ची, माफ करा अठरा पॉईंट पन्नास ची सरासरी मेंटेन करावी लागणार आहे. ती म्हणजे जिजा वरवडे संघाला ताकद आहे, क्षमता आहे, परंतु तितक्या ताकदीचे आणि तितक्या क्षमतेचे गोलंदाज सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. राजाराम तळवडे, राजाराम वॉरियर्स तळवडे या संघाकडून आता मात्र गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय कुडाळ एक्सप्रेस शोएब सोहेल शेख याला पाहतोय. कुडाळ एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा हा गोलंदाज सोहेल शेख. पहिल्या चेंडूवरती हवाई फायर पाहायचाय. काव कॉर्नरच्या डोक्यावरून चेंडू ट्रॅव्हल झालाय सीमारेखा पार सहा धावांसाठी दर्यावर्दी प्रतिष्ठान षटकार. आता मात्र एक्सप्रेस तर सुटली होती, आता त्याच धावत्या एक्सप्रेस मध्ये पुरेपूर बसून समाचार घेतला जातोय आकाश दातकऱ्याच्या माध्यमातून. सहा या षटकाराच्या साहाय्यानं धावसंख्या होते ती म्हणजे अकरा. अकरा चेंडू एकतीस धावा. महत्वपूर्ण षटक असणार आहे, निर्णायक षटक असणार आहे. ज्या प्रकारे वीस ओव्हरच्या षटकामागे आपण एकोणीसवं षटक महत्वपूर्ण म्हणतो, त्याच प्रकारे हे षटक सुद्धा महत्वपूर्ण आहे. बॅक टू बॅक उडवलाय चेंडू सीमारेखा पार, सहा धावांसाठी येतोय हा दर्यावर्दी प्रतिष्ठान षटकार. इमान डीजे थोडेसे पावसामुळे मला वाटतं गारटलेले आहेत. आपण पुन्हा एकदा आपला आवाज चालू ठेवतोय.
कृपया बॉलवर लक्ष घ्या आणि बॉल लवकरात लवकर मैदानामध्ये पाठवा.
आता मात्र टेन्शन मध्ये पाठवलंय कुडाळ एक्सप्रेस सोहेल याला. पाहायचाय सोहेल कानमंत्र दिला जातोय. आकाश दातकर पाहायचाय दहा चेंडू आणि पंचवीस धावेची गरज असताना टायगर अभी जिंदा है. आकाश दातकर पाहायचाय कशा प्रकारे येणाऱ्या चेंडूंवरती खेळी केली जाणार. तर दुसऱ्या साईडला कानमंत्र दिला जातोय सोहेल सोहेल शेख याला कानमंत्र दिला जातोय. दोन चेंडूंवरती बारा धावा खर्च केले जात आहेत सोहेल याच्या माध्यमातून. आकाश खेळतोय सहा चेंडूंवरती चौदा या धावसंख्येवर. पाहायचाय येणाऱ्या चेंडूंवरती कशा प्रकारे गोलंदाजी केली जाणार, दिशा चेंज केली जाते या गोलंदाजीची, ती म्हणजे सोहेल शेख याच्या माध्यमातून. षटकातील पुढचा चेंडू थोडस गडबडतोय, आपण पाहतोय पंचांच्या माध्यमातून डेड चेंडू घोषित केला जातोय. क्षेत्ररक्षणामध्ये बदल करत असतानाच थोडस धावगतीला सुरुवात घेतली गेली, पंचांनी थांबवलं आणि पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय सोहेल शेख. पुन्हा एकदा आता मात्र फटका फसलाय आणि या फटक्याने आता मात्र पुन्हा एकदा कमबॅक केलाय तो म्हणजे राजाराम वॉरियर्स तळवडे संघाचा आकाश दातकर नाराज दिसतोय. मोठा मासा जाळ्यात सापडलाय तो म्हणजे राजाराम वॉरियर्स तळवडे संघाकडून गोलंदाजी करत असताना सोहेल शेख याच्या आकाश दातकर आपण पाहू शकता सात चेंडूंवरती चौदा धावा, दोनशेच्या सरासरीने धावा जमवल्या. या चौदा धावांमध्ये दोन उत्तुंग षटकार ठोकण्याचं काम त्याच्या माध्यमातून केलं गेलं. तर त्याची जागा घेण्यासाठी पुन्हा एकदा सुदर्शन मयेकर फलंदाजीसाठी येतोय. पाहायचा आहे याच सुदर्शनने मागच्या सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी केली होती, कारण त्या ठिकाणी संघाला गोलंदाजीची गरज होती. आता मात्र फलंदाजीची गरज असणार आहे. पाहायचं आहे या फलंदाजी करतोय का? नक्कीच आपण पाहिलं सुदर्शन मयेकर प्रमोद महाजन क्रीडा संकुल संकुल रत्नागिरी येथे एका चांगल्या प्रकारचा ऑलराऊंडर खेळ त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला होता. नक्कीच हा सुद्धा रत्नागिरीतील बायकर मॅन आहे मित्रांनो. चांगल्या प्रकारचा त्या ठिकाणी खेळ आपल्याला पाहायला मिळाला होता आणि त्याच प्रकारचा खेळ आता मात्र दर्यावर्दी प्रतिष्ठानच्या या क्रीडा नगरीवरती आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजे जिजा वरवडे संघाचा सुदर्शन मयेकर याच्या माध्यमातून.
चेंडू सीमा पार करण्यामध्ये यश मिळते. आतापर्यंत चार चेंडूंवरती सोळा धावा खर्च केल्या गेल्या. एकवीस अशी धावसंख्या आपण पाहतोय. आठ चेंडू आणि एकवीस धावांची गरज असणार आहे. पाहायचं आहे आठवा चेंडू सोहेल शेख याचा. हो हो, जोरदार घुमावायचा होता. दाजी नाईक यांच्या माध्यमातून थोडस यष्टीरक्षणामध्ये झेल सुटताना आपण पाहिला. आता चांगल्या प्रकारे कमबॅक केला जातोय सोहेल शेख. कुडाळ एक्सप्रेस धावते ती म्हणजे दर्यावर्दी प्रतिष्ठानच्या या क्रीडा नगरीवरती अनेक मोठे मोठे खेळाडू या ठिकाणी खेळून गेले. दरम्यान षटकातील पुढच्या चेंडूसाठी सज्ज असणार आहे तो म्हणजे गोलंदाज सोहेल. आता मात्र बॅटची कडा घेतली, फ्लाय स्लिपच्या डोक्यावरून चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. एक धाव सुरक्षित पूर्ण केली जाते. सहा चेंडू आणि वीस धावा. महत्वपूर्ण सहा चेंडू असणार आहेत. पाहायचं आहे वीस धावेची गरज असणार आहे. एक हजार एक प्रेक्षक NAVLAI EVENTS यांच्या माध्यमातून लाईव्ह थेट प्रक्षेपणाद्वारे पाहतात. त्या सर्व प्रेक्षकांचा दर्यावर्दी प्रतिष्ठानतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत असणार आहे. मॅच ऑन झालेली आहे, मोठा मुकाबला ऑन झालाय. सहा चेंडू आणि वीस धावा.
हॅलो, हा सामना संपल्यानंतर प्रतिम वासावे आपण इथे धावत पॅव्हेलियन समोर यायचं आहे, धावत धावत यायचं आहे. त्याचप्रमाणे इथे वसंतजी पाटील इथे उपस्थित राहिलेले आहेत, तरी आपण पॅव्हेलियनमध्ये पॅव्हेलियनमध्ये यायचं आहे. वसंत पाटील आपण पॅव्हेलियनमध्ये यायचं आहे.
धन्यवाद. दरम्यान गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय समीर वेंगुर्लेकर. सहा चेंडू आणि वीस धावेची गरज असताना गोलंदाजी मार्कवर समीर. पहिला चेंडू चांगल्या प्रकारे चेंडूची फेकी आपल्याला पाहायला मिळते समीर वेंगुर्लेकर याच्या माध्यमातून. कारण पाहायला गेलं तर पहिल्या सामन्यामध्ये समीर वेंगुर्लेकर पहिलं षटक घेऊन आला होता. आता पाहायला महत्वपूर्ण सामना आहे. अंतिम षटकामागे सहा चेंडूंवरती दहा पंधरा धावा ठेवल्या तर नक्की डिफेंड करण्याची ताकद क्षमता या आपल्या गोलंदाजामध्ये पाहायला मिळते आणि त्याच गोलंदाजाला थोडंसं मागे ठेवलं होतं. चांगला निर्णय आपल्याला राजाराम वॉरियर्स तळवडे संघाकडून पाहायला मिळाला. सलग दोन चेंडू निर्धाव चेंडू सुदर्शन याला आपली विकेट फेकून मैदानाच्या बाहेर यावं लागतंय. मैदानावरती गाड्या कोणी आणू नका, लक्षात घ्या. टू व्हीलर फोर व्हीलर कोणत्याही प्रकारची गाडी असेल आपण मैदानावरती घेऊन येऊ नका. गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय समीर वेंगुर्लेकर, तर मात्र स्ट्राईकला असणार आहे तो म्हणजे नरेश. चार चेंडू वीस धावेची गरज असताना नवीन फलंदाज बॅटर नाव पोहोचवा.
आता मात्र नरेशाचा फटका सजलाय, परंतु त्या ठिकाणी खंबीर भिंत दर्शन बांदेकर सर यांच्या चांगला झेल पाहायला मिळतोय. नरेश याची खेळी संपुष्टात.
साईराज, नरेशचा जर विचार केला ना तर ज्या वेळेला हनुमान वरवडे म्हणून संघ ज्या वेळेला ह्या नावाने ज्या वेळेला खेळायला आला होता त्यावेळेला एकदम लहान खेळाडू म्हणजे लहान म्हणून फलंदाज तो होता, त्यावेळेला त्याने फिफ्टी मारली होती या मैदानावर. असा हा नरेश आता मैदानामध्ये तंबूमध्ये परततोय आणि त्याच वर्षी तो संघ विजेता झाला होता.
चांगल्या प्रकारचा खेळ आपल्याला पाहायला मिळाला त्या वर्षी. आता सुद्धा चांगल्या प्रकारे खेळ करता आला असता, परंतु थोडासा फटक्यामध्ये ताकद कमी पाहायला मिळते. तीन चेंडू आणि वीस धावा वर्चस्व पाहायला मिळतंय तळवडे संघाकडून. पुन्हा एकदा फटका सजलाय फलंदाजाचा, झेल होण्याची संभावना पाहायला मिळते आणि चेंडू चाललाय सीमारेखा पार. येतोय हा दर्यावर्दी प्रतिष्ठान चौकार. सामन्याची औपचारिकता जरी बाकी असली तरी मित्रांनो क्रिकेट आहे, अनिश्चितेचा खेळ आहे. जर का या ठिकाणी गोलंदाजाकडून चुका झाल्या आणि त्या चुकीला माफी न देता त्याच्यावर प्रहार झाले तर नक्कीच कमबॅक होऊ शकतो. दोन चेंडू सोळा धावेची गरज असताना आता मात्र पुन्हा एकदा अलॉंग the कार्पेटचा फटका आहे. कुडाळ एक्सप्रेस सोहेल याच्या हातामध्ये चेंडू चाललाय. एका धावेने धावसंख्या ट्रबल, धावसंख्या होते ती म्हणजे सत्तावीस. यानंतरच्या सामन्यासाठी विनंती असणार आहे टी डब्ल्यू जे डॉमिनेटर कर्णधार आपण नाणेफेकीसाठी हजर व्हा. प्रथमेश वेंद्रे आपल्याला विनंती असणार आहे, आपण लगेचच हजर व्हायचं आहे. आता मात्र या डावखुऱ्या फलंदाजाचा चांगल्या प्रकारचा फटका सजतोय आणि अशा प्रकारे विजयी संघ होतोय तो म्हणजे राजाराम वॉरियर्सचा तळवडे संघ आणि पराभूत संघ होतोय जिजा इलेवन वरवडे संघ. आपण या ठिकाणी आलात, एक चांगल्या प्रकारचा खेळ, क्रिकेटचा खेळ आपल्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. पहिला सामना सुद्धा अटीतटीचा सामना झाला आणि त्या सामन्यात विजय संपादन केलं गेलं, परंतु क्रिकेट आहे, हार जीत होत असते आणि दुसऱ्या सामन्यामध्ये आपल्याला पराभव स्वीकारावा लागला. आपण या ठिकाणी दाखल झालात त्याबद्दल दर्यावर्दी प्रतिष्ठानतर्फे आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक आभार. राजाराम वॉरियर्स.